बीड जिल्ह्याची बदनामी थांबवा, बीडचं पुणे होण्यापासून वाचवा. सामाजिक कार्यकर्त्यांचे बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन. बीड जिल्ह्याची बदनामी थांबवा, बीडचं पुणे होण्यापासून वाचवा अशी मागणी करत बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्त्यांनी लक्षवेधी आंदोलन केले. यावेळी बीडचे नाव घेणे म्हणजे चोराच्या उलट्या बोंबलल्यासारखे आहे. ज्या पुणेकर कोथरूडचे बीड होऊ देणार नाहीत असे म्हणत पुणेकरांनी आता नाकाने कांदे सोलणे बंद करावे असे सामाजिक कार्यकर्ते गणेश ढवळे म्हणाले आहेत.
बीड जिल्ह्याला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा आहे. बीड जिल्हा हा गुणवंतांमध्ये शैक्षणिक क्षेत्र असेल, सामाजिक असेल, न्यायक्षेत्र असेल, या मोठ्या प्रमाणावर प्रगती केलेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोगची जी अमानुष घटना घडली त्याबद्दलच्या आरोपींना कठोर कारवाई व्हायला पाहिजे अशी बीडकरांची संपूर्ण मागणी आहे. मात्र या घटनेला धरून बीड जिल्ह्याबाहेर ज्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये बीड जिल्हा म्हणजे केवळ बिहार आहे किंवा बीड जिल्ह्याची जी बदनामी केली जाते त्याला आमचा आक्षेप आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही पाहिलं तर पुण्यामध्ये जे त्यांनी कोथरूडला पोस्टर लावलं की बाबा कोथरूडचं बीड होऊ नये, तर पुण्याचा इतिहास जर पाहिला तर नरेंद्र दाभोळकरची हत्या असेल, कोयता गँग असेल, त्याचबरोबर जुना इतिहास पाहिला तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंवर दगडशेड मारणारे पुणेकरच, त्याचबरोबर महात्मा गांधींचा जो हा हत्यारा नथुराम गोडसे त्यांना पोचणारे पुणेकरच रंगाबिल्ला कुठं पोचले गेले. म्हणजे एवढी मोठे प्रमाण असताना आमचं असं म्हणणं की पुणेकरांनी नाकाने कांदे सोलू नयेत आणि केवळ एका घटनेमुळे बीड जिल्ह्याची बदनामी करू नये. मुख्यमंत्र्याचं प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर थांबलेलो आहोत आणि आमचं असं म्हणणं आहे की आमच्या बीड जिल्ह्याची एका घटनेमुळे विनाकारण बदनामी करू नये.